नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण रसना कँडी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी तीनच साहित्यात आपण हे बनवणार आहे. हे रसनाचे पॅकेट घेतलेले आहे, ही साखर आहे आणि पाणी, याच्यामध्येच आपण बनवणार आहोत. चला सुरुवात करू. मी आता हे 3 फुलपात्र पाणी घेते. याच्यामध्ये आपण 5 ते 6 चमचे साखर घालू. आता हा साखर विरघळून घेऊ. आता साखर विरघळलेली आहे, याच्यामध्ये आपण ह्या रसनाची पावडर घालू. आता आपण ह्या पेपर कपमध्ये हे रसना मिक्सचं पाणी ओतून घेऊ. आता आपण हे 7 ते 8 तास फ्रीजरला ठेवून सेट करून घेणार आहे. आपलं रसना कँडी तयार आहे. मी 10 ते 12 तास फ्रीजला ठेवलेले होते, फ्रीजरला ठेवलेले होते. आता आपण काढून बघूया. खूप छान झालेलं आहे. लहानपणीची आठवण आली, शाळेच्या बाहेर गारेगार खायचे, एकदम मस्त झालेलं आहे.
आपलं हे गारेगार कसं वाटलं तुम्हाला? तुम्हाला पण लहानपणीची आठवण आली असेल तर नक्कीच घरी ट्राय करून बघा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.